नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Farmsons Agri Solution company प्रतिनिधी दिनेश आरू. आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील केमाडी या गावामध्ये. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अण्णासाहेब शाहू काळे. आपले जरा पाऊस काळ जास्त असल्यामुळं केळी बागाची आपली मुळी काम करत नव्हती. त्यामुळं दिनेश सरांनी आपल्याला बायोलोम हे औषध दिल्यामुळं मुळी चांगली काम करायला लागली. आणि त्यानंतर आपली क्वचितच गाडाची येण चालू झाली, ती त्यात येण फास्ट होत नव्हती. त्यामुळे ड्रीप के प्लस पी स्टार हे औषध दिल्यामुळं उत्कृष्ट अशी 90%च्या पुन्हा येण पूर्ण झाली फास्ट. त्यामुळे ही दोन्ही औषधं एक नंबर आहेत. जास्ती पाऊस काळात बी वापरले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात.